निमखेड–कोल्हाडी स्टेशन रस्त्याचा वाद तहसीलदार यांनी पिटविला. किसान एकता संघाचा भूमी अभिलेख कार्यालयावर गंभीर आरोप. जळगाव खानदेश, बोदवड, निमखेड ते कोल्हाडी स्टेशन या रस्त्याच्या प्रकाराबाबत मोठा वाद निर्माण झाला असून सदर रस्ता शिवार रस्ता, पाणंद रस्ता की पायवाट याबाबत संभ्रम कायम होता. या प्रकरणी दिवाणी व फौजदारी न्यायालयात खटला सुरू असताना देखील प्रशासनाकडून चुकीची कार्यवाही होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत होती. किसान एकता संघ भारतचे बोदवड सचिव शिवाजी एकनाथ पाटील यांनी भूमी अभिलेख कार्यालय बोदवड यांच्याकडे तक्रार निवेदन सादर करून न्यायालयाचा अंतिम निकाल येईपर्यंत सदर प्रकरण स्थगित ठेवण्याची मागणी केली आहे. संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, गेल्या काही वर्षांपासून निमखेड ते कोल्हाडी हा रस्ता शेतजमिनीतून जात असल्याचा दावा शासनाकडून करण्यात येत होता. मात्र रस्त्याचा नेमका प्रकार निश्चित नसताना वेगवेगळे प्रकार दाखवून शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात आहे. याशिवाय निमखेड येथील युवराज सुभाष पाटील यांनी अधिकाऱ्यांना पैसे देऊन काहीही करू शकतो असे धमकीवजा वक्तव्य केल्याचा गंभीर आरोपही तक्रार निवेदनात करण्यात आला होता. अशा प्रकारची बाब सत्यात आढळून आल्यास किसान एकता संघ दिल्ली येथून आंदोलनात्मक कार्यवाही करेल असा इशाराही देण्यात आला होता. या प्रकरणातील पुढील कोणत्याही चुकीच्या निर्णयास भूमी अभिलेख कार्यालय जबाबदार राहील असे स्पष्ट करत शासन व प्रशासनावरही जबाबदारी निश्चित करण्यात आली होती. तहसीलदार कार्यालयात करण्यात आलेल्या पंचनाम्याची प्रतही तक्रारीसोबत जोडण्यात आली आहे. किसान एकता संघ दिल्ली भारत कोणत्याही राजकीय किंवा दबावाखाली काम करत नसल्याचे संघटनेचे पदाधिकारी यांनी ठामपणे सांगितले. असता बोदवड तहसीलदार सपकाळ साहेब यांना संघटनेने केलेला पाठपुरावा पाहून तहसीलदारांनी पंचनामासह पाहून शेतकरी शिवाजी पाटील यांच्याकडून निकाल दिला आहे. त्यावेळेस पुरुषोत्तम व गायकी जिल्हा अध्यक्ष बुलढाणा तसेच सौ विद्याताई शिवाजी पाटील महिला जिल्हाध्यक्ष यांचे समर्थन असून शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी संघटना आक्रमक भूमिका घेणार असल्याचे संकेत देण्यात आले. त्यावेळी किसान एकता संघ भारत राष्ट्रीय अध्यक्ष सोरेनजी प्रधान यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा जिल्हा अध्यक्ष व सर्कल प्रमुख पुरुषोत्तम गायकी, जळगाव खानदेश जिल्हा अध्यक्ष महिला विद्या शिवाजी पाटील, बोदवड तहसील अध्यक्ष आबाराव देशमुख, बोदवड तहसील सचिव शिवाजी पाटील, उमराव भीमराव पाटील, जिल्हा कोर कमिटी उपाध्यक्ष बरेचसे पदाधिकारी बोदवड येथील भूमिलेख कार्यालयात उपस्थित होते.